प्रायमरी सेक्शनमध्ये जो आज अवॉर्ड जात आहे तो फार महत्वाचा आहे. आजचा awards Be the Change awards primary सेक्शनला जात आहे, तो म्हणजे आमचे जवळचे मित्र माननीय अनिल मटाले सरांना जोरदार त्यांचं आपण स्वागत करूया. आणि मी त्यांना विनंती करतो की आपण त्यांनी स्टेजवर यावं. अनिल ताईबाई काळूशेठ मटाले, अर्थात इस्पॅलिअर स्कूलच्या स्टुडंट कुमारी विभश्री आणि विश्वजित यांचे पेरेंट्स. खरं तर त्यांचा व्यवसाय शेती व बांधकाम, पण वडील सामाजिक क्षेत्रात असल्यामुळे त्यांनी त्यांचा हा वारसा पुढे नेला. श्री अनिल मटाले हे फक्त एक नाव नाही तर समाजसेवा आणि ताबडतोब मदतीला धावून जाणारे ते अतिशय नम्र व्यक्तिमत्व आहे. त्यांनी 10 वर्ष भारतीय विद्यार्थी सेनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत असून त्यांनी यूथला गाईड केलेलं आहे. त्यानंतर 5 वर्ष नाशिक शहराध्यक्ष म्हणून नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांच्या प्रभागात ते विकासाचे नवीन नवीन अध्याय रचत असतात. त्यांच्या कार्याची काही ठळक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी गरीब विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे त्याच्यासाठी आपण हा अवॉर्ड देत आहोत, त्यांनी गरीब विद्यार्थ्यांसाठी ग्रेड 1 to 10 पहिली ते 10वीच्या पर्यंत शाळेसाठी नवी इमारत बांधून दिलेली आहे, जिथे आज 1000हून अधिक गरजू विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कुस्त्या हा त्यांचा आवडीचा विषय आहे, म्हणून त्यांनी पारंपरिक कुस्त्यांचं आयोजन करून आपल्या कुस्तीची संस्कृती त्यांनी जपलेली आहे. रक्तदान शिबिर, वैद्यकीय शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिर असे भरपूर समाजकार्य आणि आरोग्याची काळजी ते त्यांच्या प्रभागात घेत असतात. जेव्हा ते राजकारणात आले त्यानंतर त्यांनी त्रिमूर्ती चौक ते कामटवाडा रस्त्याचे प्रलंबित कामं पूर्ण करून जनतेला दिलासा दिला. 20 कोटीहून अधिक निधीतून रस्ते, उद्यान, सभागृह, गार्डन, मंदिर यासारखी विकास कामं केली. श्री अनिल मटाले यांच्या कुटुंबाचा सामाजिक बांधिलकाचा मोठा वाटा आहे. त्यांच्या वडिलांनी कैलासवासी काळूशेठ मटाले यांनी अंबड कामटवाडे गाव ग्रुप ग्रामपंचायत सरपंच म्हणून खूप मोठमोठी कामगिरी केलेली. आजही त्यांच्या मुलांचा हा वारसा ते चालू ठेवत आहेत. अनिल सरांच्या कामाला त्यांची पत्नी ऐश्वर्या मटाले ते सुद्धा साथ देतात. मी तर विनंती करेल की त्यांनी पण स्टेजवर यावं वहिनीने. त्यांच्या सामाजिक कामाची तर कौतुक आहेतच, पण इस्पॅलिअर स्कूलची बांधणी म्हणजे इस्पॅलिअर एक्सपेरिमेंटल स्कूल जेव्हा मटाले मंगल काय सुरू झालं तेव्हा पण 17 वर्षापासून ते आमच्या सोबत आहे. अडचण आली की नेहमी ते आम्हाला मदतीला असतात. खूप मोठा सपोर्ट आहे. सो श्री अनिल मटाले यांच्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा करत आम्ही त्यांना Be the Change Award parent category म्हणून आपण देत आहोत. त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचा धन्यवाद देऊया आणि आजच्या कार्यक्रमात चीफ गेस्ट नायक दीपचंद सिंगना विनंती करतो की आपण हा अवॉर्ड त्यांना इथं द्यावा. वहिनी आपण यावे.
Thank you, thank you so much. आपण.